सोशल मीडियावरती कुणीही कुठलीही पोस्ट टाकताना ह्या जबाबदारीची जाणीव ठेवावी की त्याचा संपूर्ण समाजावरती परिणाम होत असतो. ती जी घटना असते किंवा ती जी गोष्ट आपण सोशल मीडियावर टाकत असतो, अशा गोष्टी टाकण्याने कदाचित लहान मुलं त्याचं अनुकरण करू शकतात आणि एखाद्याच्या जीवाचा बळी म्हणजे एखाद्याचा बळीही जाऊ शकतो. त्यामुळे ह्या जबाबदारीचं भान ठेवूनच नागरिकांनी किंवा कुणी तरुण तरुणी असतील यांनी भविष्यातही अशा पोस्ट करताना ह्याची काळजी घ्यावी, अन्यथा त्यांच्यावरतीही तेवढीच स्ट्रिक्ट कारवाई केली जाईल. हा, सुरुवातीला 336-34 नुसार आम्ही गुन्हा दाखल केलेला होता काल दुपारीच. त्यावेळेला आम्हाला ते माहीत नव्हतं. नंतर इंस्टाग्राम आयडीवरून वगैरे त्यांची ओळख पटवण्यात आलेली आहे. ती लोक मिळूनही आले, काल पोलीस स्टेशनला आलेले होते. त्यांना नोटीसही दिलेली आहे आणि समोर समजही देण्यात आलेली आहे. 336 334 नुसार काल गुन्हा दाखल केलेला होता. त्याच्यामध्ये नंतर संबंधितांची ओळख पटल्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनला बोलून समज वगैरे देण्यात आलेली आहे. आणि हा खूपच सिरियस प्रकार असल्यामुळे परत त्याच्यामध्ये कलमवाढ करण्यात येत आहे. 308 नुसार हे होत आहे, त्याच्यामध्ये कलमवाढ होत आहे.